जत जिल्हा सांगली येथे रिपाईच्या वतीने जलजीवन मिशनमधील भ्रष्टाचार व अन्य कामाच्या चौकशीसाठी दिनांक 5 सप्टेंबर रोजी रास्ता रोको. जत जिल्हा सांगली येथे रिपाईच्या वतीने जिल्हा परिषद अंतर्गत जलजीवन योजनेतील निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी व्हावी. या कामामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून तसेच विनापरवाना वृक्षतोड व वाहतूक तसेच जत नगरपरिषदेच्या सुरू असलेल्या कारभाराच्या विरोधात Republican party of India Jat Athawale गटाच्या वतीने दिनांक 5 सप्टेंबर रोजी रास्ता रोको करण्याचा इशारा पश्चिम महाराष्ट्राचे मुख्य सचिव माननीय संजय कांबळे यांनी दिला आहे. या तिन्ही विभागाची खातेनिहाय चौकशी व्हावी अशी त्यांनी मागणी प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. जत नगर परिषदेकडील स्वच्छता विभागाकडील अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे शहरात तुंबलेल्या गटारी, जागोजागी कचऱ्याचे ढीग मोठ्या प्रमाणात साचलेले आहेत. अनेक घराकडे घंटागाड्या येत नाहीत. जत शहराला 7 दिवसातून तासभर पाणीपुरवठा केला जातो. जत पंचायत समितीच्या माध्यमातून जलजीवन मिशन योजनेच्या कामामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाला असून तिकोंडीसह काही ठेकेदारांना 8-8, 9 कामे देऊन त्या ठेकेदारांनी पोट ठेकेदार ठेवून त्यातून मोठ्या प्रमाणात माया जमवलेली आहे. या निकृष्ट दर्जाच्या कामाची स्वतंत्र चौकशी समिती नेमून चौकशी व्हावी यासाठी विजापूर गुहागर महामार्गावर दिनांक 5 रोजी महाराणा प्रताप चौक येथे रिपाईच्या वतीने रास्ता रोको आंदोलन छेडणार असल्याची माहिती रिपाईचे ज्येष्ठ नेते माननीय संजय कांबळे यांनी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.